तुकड्या तुकड्यांनी बनलेली त्यांची आघाडी आहे असे मत नरेश मस्के यांनी व्यक्त केले आहे त्यांनी आहे मतदारसंघ लढू द्या त्यांना उमेदवार भेटणार आहेत का कल्याणमधला उमेदवार त्यांनी जाहीर करावा तुकड्या तुकड्यांनी बनलेली त्यांची आघाडी आहे ज्या उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला बाळासाहेबांचे हिंदुत्व सोडले सत्तेसाठी खुर्चीसाठी काँग्रेसच्या उंबरठ्यावर जाऊन बसले त्यांना काय अधिकार आहे बोलण्याचा आमच्यावर टीका करण्याचा ज्यावेळी त्यांना फिरायला पाहिजे होते तेव्हा ते घरी बसले मुख्यमंत्री असताना घरात बसले कधी लोकांना भेटले नाहीत आणि आता दारोदारी फिरत आहेत असे मत शिवसेना प्रवक्ते नरेश मस्के यांनी व्यक्त केलंय ते ठाण्यात बोलत होते ब्रे रिपोर्ट तेज मराठी न्यूज आणि मतदार ते मतदारसंघ ते लढू दे ना त्यांना त्यांना उमेदवार भेटणार आहेत का कल्याणमधला उमेदवार त्यांनी जाहीर करावा मुळात तुकड्या तुकड्यांनी बनलेली यांची आघाडी आहे तुकडे तुकडे आहेत ज्या उद्धव साहेबांनी बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला बाळासाहेबांचं हिंदुत्व सोडलं सत्तेकरता खुर्ची करता काँग्रेसच्या उंबरठ्यावर जाऊन बसले सनातन धर्माच्या विरोधात जे बोलतात त्यांच्या बाजूला बसले त्यांना अधिकार काय बोलण्याचा आमच्यावर टीका करण्याचा अधिकार काय संपलेला विषय आहे त्यांचा मुंबईतनं आणि बाहेरून माणसं आणून गर्दी गोळा करणं म्हणजे पक्षाचं काम नव्हे आणि ज्यावेळी त्यांना फिरायला पाहिजे होतं ना तेव्हा ते घरात बसले मुख्यमंत्री असताना घरात बसले कधी लोकांना भेटले नाहीत आणि आता दारोदारी फिरताय जो सी गई तो हौसी अभि नाही आपण पाहत आहे की ज्या मुरली देवरा साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस वाढवलं एक सुशिक्षित समाजामध्ये काँग्रेस नेऊन पोचवलं त्यांनी सुद्धा त्यांच्या सुपुत्राने दोन वेळा खासदार असल्याने आज काँग्रेस सोडलेली आहे आता काँग्रेसचा भ्रमनिरास आहे कोणाचा विश्वास नाही आहे त्यांच्यावरती त्यामुळे सर्वजण यापुढे तुम्ही आणखी बघा काय होतंय सर्वजण शिवसेना असेल भाजप असेल प पक्षामध्ये प्रवेश आणि नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्याकरता प्रत्येक जण प्रश्न शेवटचा प्रश्न असेल राम मंदिरच्या परंपरापनाची तारीख जवळ लागलेली आहे पुण्यापासून खऱ्या अर्थाने कार्यक्रम सुरुवात होणार आहे ठाणे शहरातून कशा प्रकारे शिवसैनिकांची